नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये खमंग चविष्ट अशी कारळ्याची चटणी पाहणार आहोत. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा आणि नक्की ट्राय करा. ही चटणी दोन ते तीन महिने अतिशय छान टिकते. तर यासाठीच लागणारे साहित्य आहे, तर इथे एक वाटी कारळे घेतलेले आहेत. ह्याला बऱ्याच ठिकाणी काळे तीळ किंवा खरसुणीही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे कारळे अशा प्रकारे लांबट असतात आणि चमकदार असतात. तर हे कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज उपलब्ध असतात. तर एक वाटी कारळ्यासाठी इथे सुके खोबरे घेतलेले आहेत पाव वाटी, तसेच लाल मिरची पावडर व रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर घेतली आहे दीड चमचा, लसूण पाकळ्या दोन चमचे, मीठ घेतलेले आहे चवीनुसार. सर्व साहित्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे इथे एक वाटी कारळ्यासाठी आर पाव वाटी सुके खोबरे घेतलेले आहे. तर गॅसवर जाड बुडाची कढई ठेवून तर ही कारळे आपल्याला छान मंद आचेवर खमंग असे तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हे कारळ्यापासून अनेक रेसिपी बनतात. तसेच हे कारळ्याच्या कुटाप कूट आपण वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी किंवा कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता. तर इथे पाहू शकता कारळे छान मंद आचेवर खमंग भाजून झाल्यानंतर एका पसरट भांड्यात काढून थंड करणे आणि त्याच कढईत आपल्याला सुके खोबरे ही सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. खोबरे भाजत आल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. तर त्याही टाकून छान आपल्याला हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्याव्या, जेणेकरून आपली ही चटणी अतिशय छान दोन ते तीन महिने टिकेल आणि छान खमंगही लागेल. तर हे लसूण पाकळ्यावर सुके खोबरे सेपरेट असे थंड करून घेणे आणि कारळे ते पाहू शकता थंड झालेले आहेत. तर ते कारळे एका मिक्सर भांड्यामध्ये ओतून ह्याचे कूट बनवून घ्यायचे आहे. कारळे असे सेपरेट वाटल्याने छान बारीकही केले होते. तर हे कूट तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये तसेच ह्या कुटापासून वड्याही छान बनवतात. आपल्या चॅनलवर पुढे दाखवल्या जातील, त्या नक्की पहा. तर कारळ्याचे कूट एका भांड्यामध्ये काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले सुके खोबरे व लसूण पाकळ्या घेऊन त्यामध्ये अर्धा लहान चमचा इथे भाजलेले जिरे टाकलेले आहेत. तसेच लाल तिखट व कश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे दीड चमचा, मीठ घेतलेले आहे चवीनुसार. आता हे मिक्सरला छान थोडेसे फिरवून घेणे. तर पाहू शकता छान जाडसर अशी ही आपली चटणी तयार आहे. आणि ह्यातच आपल्याला जे भाजले कारळ्याचे कूट आहे ते थोडे थोडे करून मिक्स करून घ्यायचे आहे. तर ही खमंग अशी कारळ्याची चटणी तुम्ही भाकरी चपाती मत बरोबर थोडेसे तेल किंवा दही टाकूनही खाऊ शकता किंवा नुसत्या वरण भाताबरोबर किंवा दही भाताबरोबर ही चटणी अतिशय अप्रतिम लागते. तर ही चटणी प्रवासात नेण्यासाठी खूप छान टिकते प्रवासातही. तसेच ही एका काचेच्या भरणीत भरून ठेवल्यावर दोन ते तीन महिने ही चटणी फ्रीजच्या बाहेर अतिशय छान टिकते. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.